युवा उद्योजक महेश अंबादास जिंदम यांची अखिल भारतीय पद्मशाली युवजन संघमच्या सरचिटणीसपदी निवड. हैदराबाद. अखिल भारतीय पद्मशाली युवजन संघमच्या सरचिटणीसपदी युवा उद्योजक महेश अंबादास जिंदम यांची निवड झाली आहे. अखिल भारतीय पद्मशाली संघमचे अध्यक्ष श्री कंदी कटला स्वामी आणि अखिल भारतीय पद्मशाली युवजन संघमचे अध्यक्ष श्री श्रीनिवास भाऊसंगा यांच्या हस्ते हैदराबाद येथे त्यांनी पदभार स्वीकारला. या प्रसंगी बोलताना महेश अंबादास जिंदम यांनी सांगितले की पद्मशाली समाजाच्या सर्वांगीण उन्नतीसाठी ते कटिबद्ध आहेत. संपूर्ण भारतभर पद्मशाली युवा बांधवांना एकत्र आणण्याचे कार्य ते करतील. तसेच विविध योजना राबवून समाजातील युवकांना उद्योग, शिक्षण, नोकरी, राजकारण आणि इतर क्षेत्रामध्ये संधी उपलब्ध करून देण्यासाठी विशेष प्रयत्न करण्यात येणार आहे. ते पुढे म्हणाले की अखिल भारतीय पद्मशाली योजना संघमचे अध्यक्ष श्रीनिवास भाऊ संघ यांच्या मार्गदर्शनाखाली युवकांना योग्य दिशा मिळावी यासाठी विशेष मार्गदर्शन व प्रशिक्षण उपक्रम हाती घेतले जातील. समाजाच्या आर्थिक, सामाजिक आणि शैक्षणिक प्रगतीसाठी विविध स्तरावर कार्य केले जाईल. या प्रसंगी अखिल भारतीय पद्मशाली संघमच्या अध्यक्ष वन्नम दुष्यंतला, अखिल भारतीय पद्मशाली संघमचे खजिनदार कोकुला वीरेंद्र गंगाधर तिलक आणि वेणू माधव नक्कल यांची प्रमुख उपस्थिती होती. अनेक मान्यवरांनी महेश अंबादास जिंदम यांचे नवीन जबाबदारी अभिनंदन करून त्यांना पुढील कार्यासाठी शुभेच्छा दिल्यात.